निफाड तालुक्यातील कसबेसुकेने गावामध्ये अंगणवाडीमध्ये येणारा शिधा लहान मुलांना आणि गर्भवती महिलांना वाटप केला जातो. हा निकृष्ट दर्जाचा असून तो आहार म्हणजे पोषण आहार आहे की लहान मुलं व गर्भवती महिलांचं शोषण आहे हेच कळेनासं झालंय. निकृष्ट दर्जाचा आहार कुणीच खात नसून या अंगणवाड्यांमध्ये असणाऱ्या मुलांना वजन करणारा जो वजन काटा आहे तो वजन काटा सुद्धा व्यवस्थित नसून प्रशासन पोषण आहाराच्या बाबतीत लहान मुलांच्या व गर्भवती महिलांच्या जीवाशी खेळ करतंय की काय अशी तक्रार नागरिकांकडून केली जाते. यामुळे प्रशासन यावरती कोट्यवधी रुपयांचा खर्च करत असून तो खर्च काहीही उपयोगाचा नसल्याचं देखील बोललं जात आहे.
निफाड तालुक्यातून बोलते. हा आहार आम्हाला नको आहे. हा या हा आहार आम्ही नेऊन पण त्याचा उपयोग पण काही होत नाही. आम्ही मुलांना पण देत नाही. हा खूप खराब आहार आहे. याचा काहीच उपयोग होत नाही. आम्हाला जो पहिला आहार होता तोच द्या, हा नका देऊ. कारण हा आम्ही नेऊन पण त्याचा फायदा होत नाही. आमची मुलं बाळं पण खात नाही. टी व्ही टी व्हीवर पण batmya ऐकल्या आम्ही, हा पण नको आहे आम्हाला हा आहार.
मी निफाड तालुक्यातील रहिवासी असून कसबे सुकाणे या गावातील रहिवासी असून आमच्या गावातील अंगणवाडी अंगणवाडी जी आहे त्यामध्ये क्रमांक एक आणि दोनमध्ये जो आहार येतो, गरोदर माताला जो आहार येतो तो अतिशय निकृष्ट दर्जाचा असून त्यामध्ये त्यामध्ये विद्यार्थ्यांना आणि मातांना जो आहार द्यावा लागतो तो निकृष्ट असल्यामुळे हा अंगणवाडीत जो आहार येतो तो आम्हाला नको आहे. जो आधीचा येत होता तो चांगल्या प्रतीचा होता आणि आत्ताचा जो आहे तो अतिशय निकृष्ट दर्जाचा असून त्यामध्ये मुलांना जो पोषण जो पोषण हवा आहे तो त्यामध्ये नाही आहे आणि तो आम्हाला आता नको आहे. जो आधीचा होता तोच हवा आहे. आणि गरोदर मातांना जो शासन जो आहार देतोय तो पोषक आहार म्हणून जो देतोय तो अतिशय निकृष्ट असल्यामुळे शासन फक्त ही सेवा पुरवतोय आपल्याला. तर ही सेवा आम्हाला चांगल्या प्रतीची दिली तर आम्ही घेऊ, नाही तर आम्ही ही सेवा घेणार नाही.
कसबे सुकाण्यातून बोलते. हार नको आहे आम्हाला, दुसरा हार द्या. हा हार खूप खराब आहे.
मी इस्रायल शेख कसबे सुकेणे इथला रहिवासी असून इथल्या अंगणवाडी एक व दोनमध्ये अंगणवाडी एक व दोनमध्ये लहान मुलांसाठी जो आहार येतोय, हे हे हा आहार जो लहान मुलांचं कुपोषण दूर करण्यासाठी जो आहार दिला जातोय, हा आहार कुपोषण दूर करण्यासाठी नाही, हा कुपोषण वाढवण्यासाठी दिला जातोय. कारण की आहारामध्ये काही विटॅमिन्स नाही पोरांना, काही कॅलरीज नाही, काही एनर्जी नाही. हा सगळा आहार एकदम निक निकृष्ट दर्जाचा देण्यात येत आहे. आणि या पोरांना जे सरकार खूप खर्च करते, पण या पोरांना असं कोंबड्यासारखं टांगून जे ठेवण्यात येते, इथं वजनाची सोय नाही, काट्याची सोय नाही, काही नाही. पोरांना खूप इथं जे पोरांची खूप अ, शि- शिक्षणाबद्दल पण इथं व्यवस्थित सोयी सुविधा पुरं भेटत नाही मुलांना, ते व्यवस्थित भेटावं. पोरांना परिपक्व आहार आहार भेटावा, पुरं एनर्जी भेटावं, कॅलरीज भेटावा, असा आहार भेटावा. या आहाराब आहाराबद्दल सगळे मुलांचे पालक जे आहे ते नाराजी दाखवत आहे. तर शा शासनाने याच्याकडे लक्ष द्यावा आणि त्यांना व्यवहार अ, त्यांना व्यवस्थित आहार द्यावा ही सगळ्यांना, सगळ्या शासनाला नम्र विनंती सगळ्या पालकांची.
Bureau report, Nashik Majha news, Niphad.